अथ चतुर्थः कैवल्यपादः।
चौथा पाद कैवल्य पाद.
जन्मौषधिमन्त्रतपः समाधिजाः सिद्धयः।
जन्मजात औषधींनी, मंत्र, तप आणि समाधी साधनेनी विशेष शक्ती अर्थात सिद्धी प्राप्त होतात.
जात्यन्तरपरिणामः प्रकृत्या पुरा.
प्रकृती चालू जन्मात कर्माच्या आधाराने तर मृत्यूनंतर योग्य प्रजातीत जन्माला घालून जात्यंतर परिणाम साधून प्रत्येक जीवामध्ये बदल घडवते आणि अपूर्णता भरून काढते.
निमित्तमप्रयोजकं प्रकृतीनां वर्णभेदस्तु ततः क्षेत्रिकवत्.
बाह्य कारण केवळ निमित्त, जसं की बी पेरणं. खरा बदल आत विद्यमान प्रकृतीच्या गुणांमुळेच, जसं की आंब्याच्या बीला आंब्याचंच झाड येईल.
निर्माणचित्तान्यस्मिता मात्रा.
चित्त अहंकारातून उत्पन्न होतात.
प्रवृत्तिभेदे प्रयोजकं चित्तमेकमनेकेषाम्.
प्रत्येक जीवात विविध प्रवृत्ती विद्यमान आहेत, पण त्यांचं प्रेरक चित्त मात्र एकच आहे.
तत्र ध्यानजमनाशयम्.
त्यापैकी काही चित्त शुद्ध ध्यानातून निर्माण झालेली असतात, त्यांवर पूर्वसंचित कर्माचा प्रभाव नसतो.
कर्मा शुक्ला कृष्णं योगिनस्त्रिविधमितरेषाम्.
योगींचं कर्म शुभ अशुभ या पलीकडचं, अद्वंद्व आणि निष्काम, तर इतरांचं त्रिविध, शुभ अशुभ आणि मिश्र.
ततस्तद्विपाकानुगुणानामेवाभिव्यक्तिर्वासनानाम्.
त्यामुळे कर्मफळानुसार योग्य वेळी त्या त्या इच्छा प्रकट होतात.
देशकालव्यवहितानामप्यानन्तर्यं स्मृतिसंस्कारयोरेकरूपत्वात्।
जीव कुठल्याही योनीत, स्थानात किंवा काळात जन्म घेवो, स्मृती, संस्कार, इच्छा यांचे एकरूपता आणि सातत्य टिकून राहतं.
तासामनादित्वं चाशिषो नित्यत्वात्।
इच्छांची सुरुवात नाही, इच्छाशक्ती नित्य आहे.
हेतुफलाश्रयालम्बनैः सङ्गृहीतत्वादेषामभावे तदभावः।
कारण, परिणाम, चित्त आणि विषय यांच्यामुळे इच्छा टिकून असते. या आधारांचा अभाव झाला की इच्छा सुद्धा नाहीशी होते.
अतीतानागतं स्वरूपतोऽस्त्यध्वभेदाद्धर्माणाम्।
भूतकाळ आणि भविष्यकाळात इच्छा त्यांच्या स्वरूपात अस्तित्वात असतात. काळाच्या प्रवाहात त्यांचे परिणाम दिसतात.
ते व्यक्तसूक्ष्मा गुणात्मानः।
ते कधी प्रकट तर कधी सूक्ष्म असतात. त्यांचा मूळ स्वभाव त्रिगुणात्मक असतो.
परिणामैकत्वाद्वस्तुतत्त्वम्।
सर्व परिणाम अखंड प्रक्रियेचा भाग असल्याने वस्तूंचं फक्त रूप बदलतं, पण मूळ तत्व तेच राहतं.
वस्तुसाम्ये चित्तभेदात्तयोर्विभक्तः पन्थाः।
प्रत्येक व्यक्तीच्या चित्ताच्या स्थितीनुसार एकाच वस्तूचा अनुभव मात्र वेगवेगळा असतो.
न चैकचित्ततन्त्रं वस्तु तदप्रमाणकं तदा किं स्यात्।
एका वस्तूचं अस्तित्व एखाद्या चित्ताच्या अनुभव घेण्यावर अवलंबून नाही.
तदुपरागापेक्षित्वाच्चित्तस्य वस्तु ज्ञाता ज्ञातम्।
ती वस्तू आहेच, त्या चित्तावर तिचा प्रभाव पडला तर ती जाणली जाते, नाहीतर अज्ञात राहते.
सदा ज्ञाताश्चित्तवृत्तयस्तत्प्रभोः पुरुषस्यापरिणामित्वात्।
चित्तवृत्त्या नेहमीच जाणल्या जातात, कारण त्या पाहणारी चेतना ही कायम स्वरूपी हजर आहे.
न तत्स्वाभासं दृश्यत्वात्।
चित्त स्वतः प्रकाशक नाही, द्रष्ट्या चेतनेसाठी ती सुद्धा एक जाणण्याची वस्तू आहे.
एकसमये चोभयानवधारणम्.
चित्त एका क्षणी एकच गोष्टीचं ज्ञान करू शकतं, दोन वस्तूंना जाणू शकत नाही.
चित्तान्तरदृश्ये बुद्धिबुद्धेरतिप्रसङ्गः स्मृतिसङ्करश्च.
जर एक चित्त दुसऱ्या चित्ताला जाणत असेल तर बुद्धीची बुद्धीला जाणण्याची अत्यंत अनुचित स्थिती निर्माण होते आणि स्मृतींचा गोंधळ उडतो.
चितेरप्रतिसंक्रमायास्तदाकारापत्तौ स्वबुद्धिसंवेदनम्.
चेतना अर्थात पुरुष अप्रवेशी आहे, तो चित्तात मिसळत नाही. चित्त एखाद्या गोष्टीचे रूप धारण करतं तेव्हा पुरुष प्रतिबिंबित होतो आणि तो अनुभव घडतो.
द्रष्टृदृश्ययोपरक्तं चित्तं सर्वार्थम्.
द्रष्टा पुरुष आणि दृश्य वस्तू यांच्या संयोगामुळेच चित्त सर्व विषयांमध्ये रमणारं होतं.
तदसङ्ख्येयवासनाभिश्चित्रमपि परार्थं संहत्य कारित्वात्.
असंख्य इच्छांच्या प्रभावाने चित्त विविध रंगी राहतं, तरी ते पुरुषासाठीच एकत्रित होऊन कार्यरत असतं.
विशेषदर्शिन आत्मभावभावना विनिवृत्तिः.
विशेषदर्शी विवेक ख्यातिवान पुरुषाची चित्ताशी असलेली आपलेपणाची भावना नाहीशी होते.
तदा विवेकनिम्नं कैवल्यप्राग्भारं चित्तम्.
तेव्हा चित्त विवेकामध्ये स्थिर होतं आणि कैवल्याच्या दिशेने वाहू लागतं.
तच्छिद्रेषु प्रत्ययान्तराणि संस्कारेभ्यः.
विवेकदर्शनात क्षणिक खंड येतात तेव्हा जुन्या संस्कारांमुळे इतर विचार प्रवृत्ती उत्पन्न होतात.
स्थानमेषां दुःखम्।
क्लेशाप्रमाणेच त्यांचा नाश केला जाऊ शकतो.
प्रसङ्ख्यानेऽप्यकुसीदस्य सर्वथा विवेकख्यातेर्धर्ममेघः समाधिः।
विवेक ज्ञानाच्या परमोच्च टप्प्यावर साधक कोणत्याही प्रकारच्या फळाची इच्छा न ठेवता साधनेत स्थित असतो, तेव्हा त्याच्यात धर्ममेध समाधीची अत्युच्च अवस्था निर्माण होते.
ततः क्लेशकर्मनिवृत्तिः।
तिथेच सर्व क्लेश आणि कर्मसंस्कार पूर्णतः नष्ट होतात.
तदा सर्वावरणमलापेतस्य ज्ञानस्यानन्त्या ज्ञेयमल्पम्।
अज्ञान व मलांचे आवरण दूर होऊन चित्त अनंत ज्ञानाने युक्त झालेलं असतं. आता त्या चित्तास जाणण्यासारखं ज्ञेय खूपच थोडं उरलेलं असतं.
ततः कृतार्थानां परिणामक्रमसमाप्तिर्गुणानाम्।
कैवल्य प्राप्तीनंतर ज्या पुरुषासाठी त्रिगुणांनी कार्य केलं होतं त्यांच्या परिणामाचे चक्र समाप्त होतं.
क्षणप्रतियोगी परिणामापरान्तनिर्ग्राह्यः क्रमः।
शेवटचा टप्पा एकसंध आणि अखंड असतो, ज्याला वेगळं आकलन करता येत नाही. त्यात क्षणोक्षणी होणारे परिणाम हे अत्यंत सूक्ष्म असतात.
पुरुषार्थशून्यानां गुणानां प्रतिप्रसवः कैवल्यं स्वरूपप्रतिष्ठा वा चितिशक्तिरिति।
त्रिगुण पुरुषासाठी आता निरर्थक होतात. चेतन मूळ प्रकृतीमध्ये विलय होतं. आत्मा स्वतःच्या स्वरूपात म्हणजे चित्तशक्तीमध्ये स्थिर होतो. ही अवस्था म्हणजे कैवल्य.
इति श्री पातञ्जले योगशास्त्रे कैवल्यनिर्देशो नाम चतुर्थः पादः।
पतंजलि योगसूत्र चौथा पाद कैवल्य पाद संपूर्ण.
इति श्री पातञ्जलयोगदर्शनम्।
पतंजलि योगसूत्र संपूर्ण.
ॐ।